सारंगला अंधाराची भीती वाटते. सगळे बघायला लागले एकमेकांकडे. किरमिरे म्हणतात, त्याचा या केसशी काय संबंध आहे? कालिंदी म्हणते, जसा तुम्ही अहिल्यादेवी किर्लोस्करांना खरं बोलायला लावलं तसं आता मी पण ऐश्वर्याला काही गोष्टी खरं बोलायला लावते इतकंच. ती परत ऐश्वर्याकडे वळाली आणि म्हणते, मला सांग, तुमच्या घरातल्या लाईट्स रात्री ऑफ केल्या जातात का? ऐश्वर्या म्हणते, सारंगच्या रूममधल्या लाईट्स कधीच ऑफ नसतात, कारण अंधार झाला की तो खूप गडबडतो, त्याला काही सुचत नाही. वकील म्हणतात, आता किरमिरे उभा राहिला, बघा बघा, तो खूप गडबडतो म्हणजे तो पॅनिक होतो आणि तो कोणाचाही खून करू शकतो. कालिंदी म्हणते, एक मिनिट वकील साहेब, एक मिनिट, निष्कर्षापर्यंत पोहोचण्याची खूप गडबड दिसते तुम्हाला, हा जरा थांबा. मिसेस ऐश्वर्या, आजपर्यंत सारंगने अंधारात कोणाला इजा पोहोचवली आहे का? ऐश्वर्या म्हणते, नाही, अंधार दिसला की तो एका कोपऱ्यात बसून जातो, तो स्वतःला देखील सावरू शकत नाही, तो दुसऱ्याला इजा काय पोहोचवणार आहे? कालिंदी म्हणते, जज साहेब, जज साहेब, this point to be noted. माझे अशील अंधाराला घाबरतात, हा त्यांचा मेडिकल प्रॉब्लेम आहे. मेडिकल रिपोर्टची एक कॉपी मी आधीच सबमिट केलेली आहे. ते अंधारात काहीच करू शकत नाही. ज्यावेळी स्वराचा खून झाला त्यावेळी तिथल्या लाईट्स गेलेल्या होत्या हे सिद्ध झालंय, त्यामुळे सारंगने हा खून करणं शक्यच नाहीये. जागेवरती उभा राहिला, मला पण या गोष्टीचा कुठलाही पुरावा नाहीये ना की सारंगने हा खून केलाच नाहीये. तरी माझी कोर्टाला विनंती आहे की सारंगवर संशय कायम राहून त्याला बेल देण्यात येऊ नये. आता कालिंदीलाही सुचत नाहीये काय करू, तू तिच्याकडे बघतोयस, कालिंदी तिच्या बॉक्स जवळ उभी आहे. तेवढ्यात आदित्य आणि paru धावत आले. अचानक हे दोघं व्यक्ती आले कोणतरी, ती कालिंदीच्या कानात काहीतरी सांगतायत, तिच्या हातात काहीतरी एनव्हलप आहे. ते आदित्यने एनव्हलप कालिंदीकडे दिलं, त्यांच्या कानात कुजबूज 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 झाली. आता सस्पेन्स वाढायला लागला, एक्झॅक्टली काय घेऊन आले ती दोघं. आता आदित्य जाऊन सावलीच्या बाजूला बसला, आदित्य आणि paru सावलीच्या जवळ गेले. आता तिलोत्तमा विचारते, काय काय काय, थांबा थांबा, कळेल, सांगते सांगते, थांबा. आता ते कालिंदीने ते एनव्हलप जज साहेबांकडे दिलं, जज साहेब ते एनव्हलप बघतायत. आता कालिंदीच्या चेहऱ्याकडे बघितलं, तिचा कॉन्फिडन्स वाढलाय, ती खूप एनर्जेटिक दिसते, स्माईल आली तिच्या चेहऱ्यावरती. आणि ती म्हणते, कालिंदी म्हणते, जज साहेब, इतका वेळ सारंग निर्दोष असल्याचा माझ्याकडे कुठलाही पुरावा नव्हता, पण आता माझ्या हातात पुरावा आहे. ती म्हणते, तुमच्या हातात जे क्राईम ब्रेसलेट दिसते ते क्राईम सीनच्या ठिकाणी सापडलेलं ब्रेसलेट आहे, त्यावर लागलेलं रक्त आणि त्याचे फॉरेन्सिक रिपोर्ट सुद्धा तुमच्याकडे आहेत. ते रक्त सारंगचं नाहीये, याचा अर्थ खून झाला त्यावेळी तिथे तिसरं कोणीतरी हजर होतं आणि त्यानेच हा खून केलाय, म्हणजे सारंग मेहेंदळे निर्दोष आहे. आता कालिंदी गरवारे तुमच्याकडे बघते आणि म्हणते, काय गरवारे साहेब, हा मुद्दाम हा प्रूफ कोर्टासमोर येऊन दिले नव्हते ना तुम्ही, का? एवढा मोठा पुरावा तुम्हाला क्राईम सीन कसा सापडला नाही? याचा अर्थ तुम्ही कोणाला तरी वाचवताय आणि
आणि सारंगला टार्गेट करताय असा होतो नाही का? तर इन्स्पेक्टर पण थोडंसं गडबडलं, त्याला काय उत्तर देऊ कळत नाहीये. तेवढ्यात किरमिरे परत उभे राहिले. पण माय लॉर्ड, हा पुरावा खरा असेल कशावरून? ते ब्रेसलेट सीनच्या ठिकाणी सापडलं असेल हे कशावरून? कालिंदी मॅडमला हा पुरावा कोणी आणून दिलाय याचा देखील शोध लागायला हवा ना.
काय दिलं नसेल हे कशावरून? तुम्ही कशावरून खरं बोलताय? कालिंदी चिडून म्हणली, कारण स्वतः आदित्य किर्लोस्करने मला आता हा पुरावा आणून दिलाय तिकडचा. वकील म्हणतात, एक मिनिट, आदित्य किर्लोस्करने आणून दिला म्हणजे ते सत्य आहे का? हे अजिबात नाही चालणार. माय लॉर्ड, मला आदित्य किर्लोस्कर यांची साक्ष घ्यायची आहे, मला याची परवानगी द्यावी. जे काय सांगेन ते खरं सांगेन, खोटं सांगणार नाही.
मी जे काही सांगेन ते खरं सांगेन, खोटं सांगणार नाही.
जवळ आला त्याच्या. कट. आता देवा एंट्री. गेले ते आदित्यला. ते आदित्यला म्हणतात, तुम्ही बिझनेसमन नाही तर डिटेक्टिव्ह व्हायला होतं नाही का आदित्य साहेब? ऐनवेळी किती महत्वाचा पुरावा आणून दिला तुम्ही, पण हा पुरावा आम्ही खरा कसा मानू? मला तुम्ही तुमच्या आईची शपथ घेऊन सांगा की हा पुरावा खरा आहे. आदित्य थोडा डिस्टर्ब झाला. आईचं नाव घेतल्यावरती तो आईकडे बघतोय. आदित्यने तोंड फिरवून घेतलं. थोडंसं ऑकवर्ड झाला. तो तुमच्याकडे बघतोय, तुम्ही मान फिरवलीत. तिलोत्तमा बघते, पण ती पण काही बोलत नाही तुम्हाला. पण तो तसंच तुमच्याकडे बघत म्हणतो, मी माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो हा पुरावा खरा आहे.
मिलॉर्ड, आदित्य यांनी क्राईम सीनवर जाऊन पुराव्यांची ढवळाढवळ केली. खरं तर त्यांना काहीही अधिकार नाही, त्यामुळे हा पुरावा ग्राह्य धरला जाऊ नये आणि उलट अशा प्रकारचे अधिकार नसतानाही पुराव्यांमध्ये ढवळाढवळ करण्याबद्दल त्यांना अटक व्हावी अशी माझी कोर्टाला नम्र विनंती आहे.
कुजबूज सगळ्यांची.
असं नाही आहे.
देवा ये, देवा
मिलॉर्ड,
येऊन पुढे थांब डायरेक्ट त्याच्या बाजूला.
अच्छा
आदित्य आधीच बघितलं.
मिलॉर्ड, हे सगळे पुरावे मी दिलेत आदित्यकडे.
तुम्हाला जे काही बोलायचं ते वरती येऊन बोला बॉक्समध्ये.
तुम्हाला जे काय बोलायचं आहे ते विटनेस बॉक्समध्ये येऊन बोला.
तिथे जाऊन बस. जे काय सांगितलं खरं सांगेन, खोटं सांगणार नाही.
जे काय सांगितले खरं सांगेन, खोटं सांगणार नाही. नीट तपासणी होऊ शकलेली नाही, त्यामुळे कमिशनर साहेबांनी ही केस माझ्यावर सोपवली आणि मी सादर केलेले पुरावे अगदी खरे आहेत.
आता या रोल. सायलेन्स. स्क्रिप्ट सरकवरती.
पेपर्स दिले ना आपण आता पुराव्यांचे.
Roll, rolling and action.
Milord, inspector Garware साहेबांच्या हलगर्जीपणामुळे या केसची नीट तपासणी झालेली नाही आणि त्यामुळेच कमिशनर साहेबांनी ही केस माझ्यावर सोपवली आणि मी दिलेले सगळे पुरावे अगदी खरे आहेत.
जज साहेब सगळे रिपोर्ट चेक करायला का हातातले चेक करता. आता तुम्ही शेवटचा निकाल देणार आहात.
फाईल्स पण बघतायत, काहीतरी विचार चाललाय. आता फक्त मॅम बघत राहा समोर पब्लिककडे, मी तुमचा क्यू देतोय, तुमची वाक्य मी बोलतोय असं समजा. Rolling and action. आज केसमध्ये झालेल्या उलाढाली पाहता इतक्यात कुठलाही निकाल देणं चुकीचं ठरेल, त्यामुळे या केसची सुनावणी उद्या होईल. तोपर्यंत सारंगच्या जामीन अर्जावर सुनावणी राखून ठेवली जात आहे. आज जामीन मिळणार नाही.
सावली बघते, तू सावलीकडे बघतोयस, काय करायचं कळत नाहीये. जज साहेब उभ्या राहिल्या.
The court is adjourned. शेवटची मुवमेंट परत घ्या, मास्टर मुवमेंट लागेल.
आता मला कोण घेऊन जाणार? नाही जायचंय. हवालदार
रेडी, बोलवा.
राजा दादा, राजा दादा.
तुमचं कटिंग करून तुम्हाला तिकडे पाठवतो.
काय ताई?
आपण जर एक सिरियस डिस्कशन करतोय सर.
रेडी आहे paru.
फार मोठं मी खूप विचार करतो असं सांगू
बॉडी साफ बॉडी सर, paru रेडी आहे.
अशी आहे, त्यामुळे मी 5 दिवसाच्या वर तुमच्यासोबत नाही राहू. अशी नाही आहे मी, मी नाही अशी, खरंच नाही.
बघा सर.
तिला आवाज हा हा चांगला आहे.
बच्चा लाव.
चांगलं बोलायचं चांगलं आपण खाणे आपण वाटेल ते बोलू, मला पहिलं किती हसवत होता. मला इतकं वाईट वाटलं, इतकं वाईट वाटलं की मी माझा नाश्ता सोडून दिला. एक पोळी फक्त खाल्ली एका अंड्याचं.
चलो बोलो बोलो.
विचार. शपथ.